जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजचा जोडी आपण जर तुम्हाला जर एखाद्या व्यक्तीने जर तुम्हाला जर फोनपेचा QR किंवा एखाद्याला जर तुम्ही पेमेंट जर करणार असेल तर तो जर QR जर तुम्हाला मागत असेल तर तो QR तुम्हाला कुठे भेटणार ते मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला पण एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, फोनपेला एक QR असतो ज्यावरून आपण जे पेमेंट पाठवतो किंवा दुसऱ्या आपल्याला पाठवतो ते QR मागत असतात, तर तो QR कुठे आहे तुम्ही QRचे सांगणार आहे. तर मित्रांनो, तर आपण जे पहिल्यांदा फोनपे जे ओपन करून घ्यायचं आहे, इथे जे फोनपे तो ओपन करून घेतो. जर तुम्ही मित्रांनो चॅनल नवीन असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ कसा झाला आहे तोही मित्रांनो न चुकता कमेंट करा. तर मित्रांनो, माझं इथं फोनपे जे ओपन झालेलं आहे, थोडं नेटचं इश्यू असल्यामुळे जे लोड घेत आहे. तर मित्रांनो, इथं पासवर्ड जे आपलं लॉकचं जे पासवर्ड जे इथून जे काढून घ्यायचं आहे, तर मी इथं काढले. काढून घेतल्यानंतर मित्रांनो, जे आपलं फोनपे जे असं ॲप जे पूर्णपणे असं डिटेलमध्ये जे आपल्याला दिसत आहे. तर मित्रांनो, इथून जे तुम्हाला सिम्पली इथं वर इथं प्रोफाईलचं आयकन आहे, सिम्पली वर जे मित्रांनो तर तुमचं प्रोफाईलचं आयकन आहे, सिम्पली त्या प्रोफाईलवरती जे आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. तर मी ते क्लिक करून घेतो. क्लिक करून घेतल्यानंतर तर मित्रांनो लोड घेत आहे. तर मित्रांनो, हे जे माझं प्रोफाईल आहे, तर मित्रांनो तुमचे पण अशा प्रकारचे जे प्रोफाईल जे तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर त्याचे तुम्हाला QR code कुठं भेटणार आहे ते जे तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही आज चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व व्हिडिओला पण एक लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला तोही मित्रांनो कमेंट नक्की करा. तर मित्रांनो, जो आपण QR जो लोक ना तो QR मित्रांनो इथं आहे रिसिव्ह मनी म्हणून मित्रांनो सिम्पली इथं आहे. सिम्पली यावरती ते जे क्लिक करून घ्यायचं आहे, तर मी ते क्लिक करून घेतो. तर मित्रांनो, मी ते क्लिक करून घेतलेलं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो लोड होऊन जे आपले QR code जे आपल्याला बघायला भेटेल. तर इथं बघू शकता मित्रांनो, हे आपला अशा प्रकारचे आपले QR code आहे, जे सगळ्यांचे मित्रांनो QR code वेगवेगळे असतात. तर मित्रांनो, माझं अशा प्रकारचं आहे. तर मित्रांनो, ते ब्लर दिसेल तुम्हाला असेल तर इथून जे तुम्ही शेअर करू शकता किंवा जर तुम्ही डाउनलोड QR केलं तर डायरेक्ट तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह होते. तर मी ते एकदा डाउनलोड QR करून जे तुम्हाला दाखवून घेतो. तर मित्रांनो, बघतो आपल्या गॅलरीमध्ये जे हा जो आहे फोटो सेव्ह झालेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आपले QR असते, हे आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह झालेलं आहे. इथून जे आपण पाहत आहे, तर इथून जे मित्रांनो बॅक होतो मी. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आपलं QR असेल, इथून जे आपल्याला QR code मिळतो आहे फोनपेचा. तर मित्रांनो, आणखी काय जर तुम्हाला शंका असेल तर या व्हिडिओच्या कमेंटमध्ये सांगा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या नवीन नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.